आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघासाठी महाविकास आघाडीकडून अद्याप तरी मला ऑफर आलेली नाही असं नमूद करत असतानाच श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांनी ती लवकरच येईल असा निर्वाळा दिला. श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांनी असं विधान करत एक प्रकारे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे आपण उमेदवार असणार असं स्पष्ट केलं आहे.
का आज मीटिंग काय
आपल्याला
या संदर्भात उमेदवारी संदर्भात काही चर्चा झाली का तुमच्यासोबत?
किती आणि
अं,
हे बघा, आता काल आज कालच्या पेपरला आहे ना सगळं, कालच्या पेपरला आलं आलंय ना.
नाही, पण आपली खात्री किती आहे काय
आपली इच्छा काय, आपली आपल्याला निवडणूक लढवायची आहे का? इच्छा इच्छा काय आपली?
इच्छेपेक्षा अजून त्यांचं कार्य हे लिंकिंग व्हायचं आहे ना अजून, महाविकास आघाडीचं एकमेकाचं लिंकिंग व्हायचं अजून. आता म्हणजे होईल बघ, काय प्रॉब्लेम येणार नाही.
जर जर लिंकिंग झाली व्यवस्थित, जागा वाटप झालं तर आपण महाविकास आघाडीकडून लढणार का?
तुम्हाला ऑफर आली?
ऑफर आली का का?
नाही, अजून तरी ऑफर नाही आहे मला, पण येण्याची शक्यता आहे.
त्या दिवशी चर्चेमध्ये महाराज चर्चेमध्ये हा विषय होता कोल्हापूरच्या लोकसभा निवडणुकीसंदर्भात, कारण अनेक चर्चा बाहेर देखील त्या सुरू आहे.
चर्चा काय होत होता ते तुम्हाला जास्त माहीत हो माझ्यापेक्षा.
पण आता जसं आपण सांगताय तसं त्या तुम्हाला कितपत खात्री आहे की मिळणारच उमेदवारी?
महाराज
मी कसं काय सांगणार त्याच्याबद्दल काही?
किती तुमच्या पण त्या तुमच्या होकारावर सगळं
तुमचा अंदाज काय?
महाराज
हा,
अवलंबून आहे.
आमचा अंदाज लोकांच्या मनामध्ये आहे की महाराजांनी उमेदवारी
सकारात्मक
उमेदवार स्वीकारावे,
स्वीकारावी आणि निवडणूक लढवावी.
स्वीकारावी.
हम्म.
सर्वसामान्य मतदाराचं असं मत आहे कोल्हापूरच्या.
मग त्या दृष्टिकोनातून वाटचाल आपण करूया ना सगळे मिळून.
महाराज महाराज शरद पवार आपले मित्र
महाराज महाराज
इशारा काफी आहे.
आहेत. शरद पवारांच्या पक्ष फुटल्यानंतर त्यांना नवीन चिन्ह मिळाले, तुतारी चिन्ह मिळाले त्यांना.
तुतारी.
तुतारी चिन्ह हे मिळालेलं आहे.
मिळालं ना आज,
हा.
शरद पवार गटाला तुतारी हे चिन्ह मिळालं.
हो मिळालं ना,
कशा
मिळालं.
काय वाटतं नवीन चिन्ह घेऊन कशा प्रकारे वाटचाल असेल, काय वाटतं एकंदरीत शरद
तुतारी वाजणार
ते तिघांनी ठरवायचं आहे हो.
पवार?
तीन तीन पक्षांनी
नाही, मित्र म्हणून काय वाटतं, तुतारी तुतारी वाजेल का येता येणाऱ्या निवडणुकांमध्ये?
तुतारी कायमच वाजत असते सगळ्या कार्यक्रमांमध्ये, स सगळीकडे चांगल्या वेळेस, चांगल्या इव्हेंटच्या वेळेस ते तुतारी असते.
हा.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.